श्री स्वामी समर्थ. तेवीस एप्रिलला हनुमान जयंती आहे. चैत्र पौर्णिमेला आपण हन हनुमान जन्म साजरा करत असतो. तसं तर जन जयंती म्हणायचंच नाही आहे, कारण की हनुमान हे चिरजीवन चिरजीवन आहेत. हे वरदान त्यांना रामाने दिलं होतं, त्यामुळे त्यांना आपण हनुमंतांचा जन्मच या दिवशी म्हणूया. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही सेवा, काही उपाय करायचे आहेत. त्यामध्ये आपल्या घरामध्ये किंवा आपल्या दक्षिण बाजूला आपण पंचमुखी हनुमानांचा फोटो असेल तर त्याची आपल्याला पंचोपचारी पूजा करायची आहे. नसेल तर आपण आपल्या शेजारी कुठेही मंदिर असेल तिथं आपल्याला जाऊन पूजा करायची आहे. काही गावामध्ये किंवा अशा ठिकाणी मारुती मंदिरात स्त्रियांना प्रवेश नसतो. ज्या ज्या ठिकाणची जी जी पद्धत असते त्या ठिकाणी ती लागू होते. आपल्या इथं असेल तर आपण तिथे जाऊन करू शकता सेवा, नसेल तर आपल्या घरातील पुरुष, मुलगा किंवा पती यांच्या हस्ते आपण त्यांना ते जे आपल्याला काही सेवा करायच्या आहेत त्या आपण करू शकतो. त्यात त्यात एक सेवा आहे ते वस्त्रदान. आपण तेथे मंदिराजवळ कुठेही गरीब लोक असतात त्यांना हे वस्त्रदान करू शकतो त्या दिवशी. त्याचप्रमाणे अन्नदान, अन्नदान हे खूप श्रेष्ठ असतं. आपण आपल्या इच्छेनं किंवा यथाशक्ती आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण अन्नदान त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे गोरगरिबांना उपयोगी वस्तूही दान त्या दिवशी केल्या तरीही चालतील, असे आपल्याला दान करायचं आहे. त्याचप्रमाणे मारुतींना विड्याच्या पानांची माळ घालायची आहे. त्याचप्रमाणे अकरा काळे उडीद आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहे. रुईच्या फुलांची माळ ही आपण त्या दिवशी मारुतींना घालू शकतो किंवा रुईच्या पानांची माळ श्रीराम लिहून त्याच्यावरती आपण तीही अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे केशरी रंगाचे लाडू किंवा अजून काही मिठाई असेल तेही आपण मारुतीच्या मंदिराजवळ दान करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला घरी येऊन किंवा आपण महिला ज्या ठिकाणी महिलांना ब जायला मारुतीच्या मंदिरामध्ये परवानगी नसते तर आपण घरी सात वेळा हनुमान चाळीसा, सात वेळा हनुमान स्तोत्र आणि रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम याचं एका कोणाचंही पठण किंवा सगळंही केली सेवा तरी चालेल किंवा आपल्या वेळेनुसार आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढ्या यातल्या कोणतीही सेवा आपण करू शकता. त्याचप्रमाणे गूळ आणि फुटाणे याचा नैवेद्य मारुतीरायांना खूप आवडतो, तो आपल्याला त्या दिवशी दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील द्वेष, कलह किंवा अलक्ष्मी घराबाहेर जावी यासाठी आपल्याला दोन लवंगा हनुमान हनुमानाच्या चरणावरती ठेवायच्या आहेत आणि हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे की कलह, द्वेष, काही अलक्ष्मी असेल, आपल्या अडचणी असतील त्या त्या घरातून बाहेर जाव्यात अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे अजून एक उपाय करायचा आहे आपल्याला. एक नारळ घ्यायचा आहे.
आपल्या मन मनामध्ये ज्या इच्छा असतील त्या बोलायच्या आहेत आणि तो नारळ आपल्याला मारुतींच्या पायाजवळ अर्पण करायचा आहे. अशा वेगवेगळ्या आपण कोणत्याही सेवा करू शकतो. श्री स्वामी समर्थ.